आपण डायल करीत असलेला नंबर.
चला दादा, आपण रस प्यायला जाणार आहे आता. आणि तो प्रेमाचा एक खूप दिवसापासून मित्राला एक आठवण जुनी.
तर मंडळी, मी बसलोय अगरबत्ती दुकानवर आणि आमचे परममित्र आलेत विकासजी घुले. त्यांनी सकाळी सकाळी ऑफर केला आहे ऊसाचा रस. संध्याकाळी अंधार पडल्यावर कोणी ऑफर नाही करत, पण तू सकाळी सकाळी
मी आणि मित्रप्रेम, मित्र जपायचा आहे म्हणून आज तुला रस पाजणार आहे. शेवटी गोडवा हा मित्र म्हणजे रसाने गोडवा वाढेल मित्राचा, प्रेमाचा.
क्या बात. आता रस प्यायला दुकान बंद करावं लागेल राव.
आमचे मित्र प्रकाश भाऊ यांचे वडील दादाराव गुंजाळ यांचा आज वाढदिवस असल्याने तर मला मी स्टेटस बघितलं, त्या स्टेटसमधून समजलं मला की मित्राचे वडील ज्याने वडिलांची खूप अशी म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यानंतर जबरदस्त अशी काळजी घेतली एवढं.
तुला कसं माहिती? अरे काय नाही रे हो.
आणि आज त्यांच्या निमित्ताने ते जरी आज नाशिकला असती पण पण त्या वडिलांचा रस पाजायचा आहे, त्यासाठी मी आज प्रकाश दादांच्या अगरबत्ती सेंटरला व्हिजिट दिलेली आहे. आणि दादांकडे आज येऊन मी दादांना खुश करणार आहे, कारण दादांना तोंड गोड करू.
असे मित्र कमवा तुम्ही. पंधरा रुपयाच्या रस मध्ये तो माझी इतकी लाल करतोय. जायचं का मग?
चला दादा जाऊया.
चला, ओके, चला रस पिताना दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षातला पहिला उसाचा रस आपण चांदवडच्या बस स्टँडवर आदरणीय विकास भाऊ घुले यांच्यातर्फे पितो आहोत.
दोन जम
दोन जम्बो. दुपारी जेवायचं नाही घरी?
डायरेक्ट जेवायचं नाही आज.
हे बघा, हे आमच्या चांदवड बस स्टँडची रसवंती आहे आणि विकास भाऊंच्या कृपेने मस्त आहे.
रसवंतीचं नाव काय आपल्या? रसाच्या गोडव्यात
<laughs> दोन हजार पंचवीसचा पहिला रस इतकं भारी वाटू राहिलं. म्हणजे माझ्या ध्यानीमध्ये नव्हतं रस प्यायचं आहे.
प्रकाश दादा यांच्यासोबत रसाचा आनंद घेतो.
थोडासा मसाला टाकू आपण,
बस
काळा मीठ टाकायचं मस्तपैकी.
मित्र वनव्यामध्ये उसाच्या रसासारखा
खरी गोष्ट आहे. देव तुझं भलं करो.
तो तुझा करो.
खूपच मोठा जम्बो आहे हा.